फक्त मला जेवायला दे. आमचे एक गुरुजी असं शिक्षक पांडुरंग महाराज वैद्य, पाठामध्ये जर उशीर झाला, मुलगा आत प्रवेश करायला लागले, थांब, उशीर का केला बुवा? अरे बोलू नको ना काही, अरे बोलू नको, उशीर का केला सांग. बोलायचं तर नाही आणि उशीर का केला म्हणायचं. याचं उत्तर काय? याचं उत्तर एकच आहे, काही न बोलणे, हेच उत्तर नाही का छगन बुवा? भाग असा आहे की परमात्मा म्हणतात तू सांगू नको, जेवायला दे. माता द्रौपदी सर्व कथा सांगितली, जेवण आटोपलेलं आहे. सूर्य थाळी जी आहे ती पालथी घालून ठेवली. आता सूर्योदय झाल्याच्या नंतर बघ काही ते एवढं एवढं तरी दे, एक कण ती थाळी तरी माझ्याकडे दे, मला पाहू दे काही आहे की नाही. पाहिलं आणि खालून एक भाजीचं पान त्याला चिकटवलं. वा वा वा, हे काय हे हे पान आहे ना, काढते. काढलं द्रौपदीने, ठेव हातावर आणि सोड संकल्प. ब्रह्मार्पणम ब्रह्म हविर्ब्रह्माग्नो ब्रह्मणाहुतम ब्रह्मैव तेन गंतव्यम ब्रह्मकर्म समाधिनः. सोड पाणी. महाराज माता द्रौपदीने संकल्प सोडला. कृष्ण परमात्म्याने ते एक भाजीचं पान खाल्लं आणि विश्व तृप्त झालं. हे दुर्वास महर्षी साठ हजार शिष्यासह गंगेवर स्नान करत असताना त्यांना असा भास झाला की तिथं साठ हजार लोकांसाठी भव्य असा मंडप तुम्ही जसा दिलाय तसा हजारो खंडी अन्न त्या ठिकाणी असं <clears throat> सुगंध चाललेला आहे. पाचही पांडव मायावी गंगा किनारी बाहेर उभे आहेत. सर्व ऋषी स्नान करून बाहेर येतात. पाहिलं तर म्हणले वाह, अरे राजा आहे, इथे काय कमी आहे. खरे होते का? मायावी. इकडे ढेकर दिल्याबरोबर विश्व तृप्त झालं. पंक्ती बसल्या, एवढं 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 जेवले, एवढं जेवले, एवढे जेवले, काय किती जेवले म्हणती धर्मा घरचे अन्न गोड. किती गोड, काय स्वयंपाक केलावं. थोडस देवाचं चुकलं, हे तोंड इथं जर असतं ना गिरणीसारखं, मी म्हणत नाही, नामदेवराय म्हणाले जरी माथा असते तोंड तरी अन्न भक्षी तो उदंड. काय आता काय परत मिळणार आहे का हो? एवढं गोड, एवढं जेवले, एवढे जेवले की काहीच कळना. चांदणी रात्र होती, तिथंच झोपले गडी.
आणि झोपेत जी पोट फुगले का नाही, धोत्रच तुटून गेली. श्री संतांचा निरोप सांगताना लाजायचे नाही. चंद्री लागली से नेत्रा, कोण सांभाळीती धोत्रा. धोत्रच फिटून गेली, काहीच कळाना. आणि मग इकडे तोपर्यंत सर्व स्वयंपाक तयार झाला आणि सांगितलं, जा बोलवा महाराज लोकांना. बाकीचे निघाले. भीमदादा म्हणले थांबा मी आणतो. भीमदादा जातात, ओ महाराज, ओ महाराज. हे जागे झाले. काय? अरे चला ना बाबा जेवायला, स्वयंपाक करून ठेवलाय. म्हातार जाग झालं आणि लक्षात आलं की आता बरी गत नाही. हे जी केलेली चूक लक्षात आली.